यानंतर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांना सुद्धा विनम्र विनंती आहे, आजच्या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करावं.
जय अखिल विश्वाला शांतीचा, करुणेचा, समतेचा संदेश देणारे महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक भारताचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहूजी साळवे या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज पूर्णा शहरामध्ये बिहारमध्ये जे महाबोधी विहार आहे त्या विहाराला काही जातीवादी लोकांनी त्याच्यावरती कब्जा केलेला आहे आणि ते कब्जा आपल्याला हटवण्यासाठी या देशामध्ये सुरू असलेलं जे आंदोलन आहे त्याचाच एक भाग म्हणून आज या पूर्णा शहरामध्ये आदरणीय भंतेजी उपगुप्तजी महास्थवीर यांच्या नेतृत्वामध्ये, त्याचबरोबर पूर्णा शहरातल्या तालुक्यातल्या नेते मंडळीच्या नेतृत्वामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर जे एक दिवसीय धरणे आंदोलन आहे या आंदोलनाला आंदोलनाला उपस्थित असलेले आपले धम्मगुरू आदरणीय उपगुप्तजी महास्थवीर, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक भंते पय्यावंशजी, पूर्णा शहरातल्याच नव्हे तर या राज्यातले ज्येष्ठ नेते पॅन्थर प्रकाशदादा कांबळे, त्याचबरोबर पूर्णेचे गटनेते उत्तमभैया खंदारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलदादा मगरे, त्याचबरोबर भारिप बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडी ज्यांच्यासोबत मी काम केलं असे दादाराव पंडित दादा, माझे मोठे बंधू ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, त्याचबरोबर पूर्णेतले आंबेडकरी चळवळी ही खेड्यापाड्यामध्ये घेऊन जाणारे या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं काम आहे असे आमचे मार्गदर्शक देवराव दादा खंदारे, त्याचबरोबर रोप सर, चक्रवर्ती दादा, श्रीकांत हिवाळे सर, त्याचबरोबर मुकुंद पाटील साहेब आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. या देशामध्ये सुरू असलेलं हे आंदोलन आणि आज आपण या ठिकाणी आंदोलन का करावं, या देशामध्ये अनेक विहार आहेत जे की बौद्ध भिक्षूंच्या हातामध्ये या ठिकाणी आपण पाहिले गेले. या देशामध्ये अनेक हिंदू मंदिर आहेत, ते मंदिर देखील या ठिकाणी हिंदू पुजारीच्या हातामध्ये आहे. परंतु या देशातलं एकमेव जे विहार आहे ज्या ठिकाणी बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झालं होतं, अख्ख्या जगातले लोक त्या ठिकाणी बुद्धांचे विचार, बुद्ध काय होते हे पाहण्यासाठी त्यांना ज्या ठिकाणी बुद्धत्व प्राप्त झालं ते ती भूमी पाहण्यासाठी इतर देशामधून काही लोक या ठिकाणी येतात आणि त्या बुद्ध विहाराला माझ्या तर माहितीप्रमाणे इतर देशातून निधी देखील येत असत. या देशामध्ये सर्वात जास्त निधी जर कुठल्या देवस्थानाला असेल, कुठल्या विहाराला असेल तर ते महाबोधी विहार आहे. म्हणून या देशामध्ये त्या एका राज्यासाठी या देशातल्या काही मनुवादी जातीवादी राजकीय लोकांनी बिहारसाठी स्पेशल एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा त्या ठिकाणी उभा केला, ज्या कायद्याला आपण या ठिकाणी एकोणीसशे एकोणपन्नासचा एकाच राज्यापुरता हे कायदा का बनवावा लागला? आज आपल्या या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक हिंदू समाजातील लोक या ठिकाणी ऐकत असतील. मला त्या ठिकाणी त्यांना देखील या ठिकाणी विनंती करायची आहे की हिंदूचे मंदिर हिंदूच्या ताब्यात आहे, मग बौद्धाचे मंदिर बौद्धाच्या ताब्यात का नको? आपल्या सर्वांना हे एक गोष्ट जाणून घ्यायला पाहिजे की हे आंदोलन छोटं नाहीये, हे राज्यव्यापी आंदोलन नाहीये, तर हे देश देशव्यापी हे इंटरनॅशनल लेवलचं आंदोलन या ठिकाणी उभं झालेलं आहे आणि ह्या आंदोलनाला आपल्याला कधीच कमी पडू द्यायचं नाहीये, कारण भविष्यात देखील या महाबोधी विहाराला आपल्याला त्याच्यावरती ताबा मिळवण्यासाठी जे काही काम करायचं आहे हे आपण बुद्धाने दिलेल्या शांतीच्या प्रमाणे या ठिकाणी शांतीचे आंदोलन सुरू आहे. या राज्यातल्या या देशातल्या सरकारला माहिती आहे, ज्या ज्या वेळेस या ठिकाणचा बौद्ध पेटून उठतो त्या त्यावेळेस या देशाची स्थिती काय झालेली आहे. केवळ एखाद्या छोट्या प्रकरणामध्ये या ठिकाणचा भारत जळालेला आहे, परंतु हे बुद्ध विहार आणि हे बुद्धाचे विचार हे आमच्या अस्मितेचा प्रश्न या ठिकाणी या ठिकाणच्या सरकारला या कार्यक्रमाच्या माध्यमातून ठणकावून सांगू शकतो. महाबोधी विहारासाठी स्पेशल कायदा का करावा लागला?
तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की या समिती, या महाबोधी विहाराची एक समिती गठीत झाली होती. त्या समितीमध्ये आठ लोक होते. त्या आठ सदस्यांच्या समितीमध्ये चार लोक हे हिंदू आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा ज्या ज्यावेळेस बनवला त्याच्यामध्ये काही धारामध्ये ह्या काही गोष्टी आहेत की आठ लोकांची समिती असली पाहिजे, त्याच्यामध्ये चार बौद्ध आणि चार हिंदू असले पाहिजे. का असले पाहिजे? बौद्ध विहारामध्ये हिंदूचे लोक का पाहिजे? त्या लोकांना बुद्धवंदना येते का? का ते बुद्धाचा आणि धम्माचा प्रसार करण्यासाठी हिंदू म्हणून काम करतात? हा प्रश्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. त्या ठिकाणी त्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये अजून एक गोष्ट या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आपले धर्मगुरू आहेत, आपल्या बुद्ध धर्मामध्ये पिंडदान केले जात नाही असं मला वाटतं. परंतु त्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये त्या बुद्ध विहाराच्या आवारामध्ये येण्यासाठी हिंदू आणि बौद्ध ते कशासाठी आले पाहिजे? तर त्या ठिकाणी पूजा केली पाहिजे, त्या ठिकाणी पिंडदान केले पाहिजे, म्हणून असे काही कायदे त्याच्यामध्ये लागू केलेले आहेत. माझा या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरासरा या ठिकाणी या या देशातल्या सरकारचा या ठिकाणी जे गोसावी बनून फिरत आहे या ठिकाणच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर बिहार सरकारमधले मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणचं शासनकर्ता समा जमात या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करायचा आहे की बुद्धाचा वेळोवेळी या ठिकाणी अपमान ते त्या ठिकाणी होत आहे, ते अपमान थांबवण्यासाठी बुद्धाचा विहार बौद्ध भिक्षूंच्या हातामध्ये मिळालं पाहिजे. कारण अनेक प्रकार त्या ठिकाणी बाहेर येत आहे, आमच्या भिक्षूवरती मारहाण होत आहे. या ठिकाणचा बिहार मधल्या एवढ्या पोलीस मॉब मध्ये एवढी ताकद आली कुठून? आमच्या भिक्षूवरती, आमच्या पवित्र चिवर धारण केलेल्या भिक्षूंवरती तुम्ही लाठीचार्ज करता, तुम्ही त्यांना पायदळी तुडवण्याचं काम या ठिकाणी करता, तर या देशातल्या सरकारला हे देश शांत ठेवायचा नाही असं मला या ठिकाणी वाटतं. कारण जोपर्यंत बुद्धांची शांती आमच्याकडे आहे तोपर्यंत आम्ही शांत आहोत. ज्यावेळेस आम्ही छत्रपती शिवरायांची तलवार, सम्राट अशोकांची तलवार ज्या दिवशी आम्ही हातामध्ये घेतला तर या देशातला एकही पोलीस प्रशासनातला अधिकारी आम्हाला थांबू शकत नाही, ठणकावून या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो. आमच्या महाबोधी विहारावर एवढे आळ का? स्पेशल महाबोधी विहारावरती स्पेशल एक कायदा का बनवला गेला? आम्ही त्या कायद्यामध्ये धारा दहा त्याच्यामध्ये पिंडदान केली पाहिजे. बौद्ध धर्मामध्ये आम्ही कुठलीच पिंडदानवर विश्वास ठेवत नाही ना, आम्ही पिंडदान करत नाही. मग या सरकारने त्या ठिकाणी पिंडदानचा उपयोग का केला? हे आंदोलन सुरू आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी या आंदोलनाला काळजीपूर्वक घेतलं पाहिजे, कारण हे बुद्ध विहार आपल्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. अन्यथा काही गोष्टी बाहेर आल्या. बुद्धाची पूजा करत असताना पहिले गणपतीची आरती होती असं मी ऐकले. मला तुम्ही सांगा, आपण बुद्ध वंदनेच्या वेळेस कुठली गणपतीची आरती घेतो? मग आपल्या बुद्धाची त्या ठिकाणी विटंबना केली जात आहे की नाही? कारण वेळोवेळी या ठिकाणी आपल्याकडं बुद्धाची विटंबना या देशातलं सरकार करत आहे आणि ती विटंबना थांबवण्यासाठी सुरू असलेलं जे आंदोलन आहे, या आंदोलनाला आपल्या सर्वांना या ठिकाणी समाजातला एक घटक म्हणून या ठिकाणी आपल्याला पाठिंबा द्यावाच लागणार आहे. आणि आज हे आंदोलन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आपले भिक्षू आहेत त्या चिवरचा मान ठेवून आपण या ठिकाणी आंदोलन शांततेत पार पाडत आहोत. परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी एक चेतावणी या सरकारला, या परभणी जिल्ह्यातल्या पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक या सर्वांना या ठिकाणी देतो की हे आंदोलन शांततेत आहे. भविष्यातलं आंदोलन हे आमचं आक्रमक असणार आहे. म्हणून काल आम्ही गंगाखेडमध्ये एक तहसीलदारला निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सरळ आणि स्पष्ट भाषेमध्ये त्या ठिकाणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उल्लेख केलाय की हे आंदोलन बुद्धाच्या शांतीनं सुरू आहे. आम्हाला क्रांतीचा मार्ग आपण घ्यायला मजबूर करू नये, अन्यथा परभणी जिल्ह्याला बौद्धांची ताकद संविधान विटंबनेमध्ये कळालेली आहे. ती परत एकदा जर हे आंदोलन आक्रमकपणे उभं करायचं असेल तर या ठिकाणी या सरकारनं यावरती निर्णय घेऊ नये. जर या सरकारला वाटत असेल की आपला देश, आपलं राज्य यातला कायदा सुव्यवस्था बिघडलेली पाहिजे, तर या देशातल्या सरकारला, या ठिकाणच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना या ठिकाणाहून आव्हान करतोय की परभणी जिल्ह्यातला एकही रस्ता असा राहणार नाही की त्या ठिकाणच्या रस्त्यावर या ठिकाणचा बौद्ध हे ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत बुद्ध विहाराचा ताबा हे बौद्धांच्या हातामध्ये देत नाही तोपर्यंत त्या ठिकाणच्या रस्त्यावरचा एकही बौद्ध आम्ही घरी जाऊ देणार नाही, हा या ठिकाणी आव्हान करतोय. मित्रांनो, हे आव्हान, हे आंदोलन हे करणं अत्यंत आपल्यासाठी आवश्यक आहे. कारण बालाजीचं मंदिर आपण पाहतोय, त्यामध्ये देखील बुद्ध आहे, परंतु काही लोकांना बालाजीच्या मंदिराला देखील काही सुशोभीकरण करून बुद्धाची मूर्ती लपवल्या गेलेली आहे.
त्या ठिकाणी अमाप पैसा बुद्धाच्या विचाराचा त्या ठिकाणी येत असतो, परंतु त्या समितीमध्ये देखील काही ब्राह्मण या ठिकाणी बसलेले आहेत, त्या समितीमध्ये काही हिंदू बसलेले आहेत. मग महाबोधी ऍक्ट बनवायचा होता, मग त्या बालाजीच्या मंदिरामध्ये आमचे चार भिक्षू का घेतले नाही? या सरकारला एवढंच जातीय सलोखा ठेवायचा असेल तर त्या ठिकाणी त्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यामध्ये चार हिंदू घेतले तर त्या बालाजीच्या मंदिरामध्ये, आपल्या या ठिकाणच्या शिर्डीच्या साईबाबाच्या मंदिरामध्ये आमचे चार चार भिक्षू आपण घेतले पाहिजे, अन्यथा त्या ठिकाणच्या महाबोधी विहाराचा ताबा हटवून ते टोटल ताबा आमच्या भिक्षूंच्या हातात द्यावा असं आव्हान या ठिकाणी करतो. जाता जाता आपल्या सर्वांना विनंती करतो, हे आंदोलन कुठल्या राजकीय पक्षाचं नाहीये, हे आंदोलन कुठल्याही एका नेत्याचं नाहीये, हे आंदोलन सर्व बौद्धांचं आहे. जे जे बौद्ध तथागत भगवान बुद्धांच्या विचारावर चालतात, जे जे बौद्ध तथागत भगवान बुद्धाचे विचार स्वतः अंगीकरित करतात, त्या त्या सर्व बौद्धांचे आहेत. या ठिकाणी बौद्धच नव्हे तर बुद्धाच्या विचारावर चालणारा इतर काही लोक आहेत, त्याच्यामध्ये काही मुस्लिम आहेत, त्याच्यामध्ये काही ब्राह्मण देखील आहेत, त्याच्यामध्ये काही हिंदू आहेत. त्या सर्व बौद्ध विचाराच्या लोकांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे, हे आपलं बुद्ध विहार हे आपल्या ताब्यात घेण्यासाठी या आंदोलनाला आपण सर्वांनी बळकटी कर-, केलं पाहिजे. या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी या आंदोलनाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. भविष्यात जे जे काही आंदोलन या महाबोधी विहारासाठी होतील त्या सर्व आंदोलनाला एक समाजाचा घटक म्हणून आपण सर्वांना सहकार्य केलं पाहिजे. जोपर्यंत आपली ताकद या सरकारला या ठिकाणी दिसणार नाही तोपर्यंत या एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आपण रद्द करू शकत नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण भविष्यातल्या आंदोलनाला सहकार्य करावं ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय वस्ताद.
तर या ठिकाणी.